यश अपयशापेक्षा आपण जनतेशी किती नाळ जोडून ठेवतोय, आपण जनतेच्या किती संपर्कात राहतोय हे महत्त्वाचं आहे.
जय पराजय काय? हां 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 हां.
एवढा विकास तो झाला तो पतंगरावजी कदम साहेब यांच्यामुळे झाला.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोला.
काही माणसं ही पदांमुळे मोठी होतात, तर काही पदं ही त्या माणसांमुळे मोठी होतात. तर आज आपण अशाच आपल्या कामाची मोहर उमटविलेल्या कडेगावचे माजी सरपंच विजय शिंदे यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. विजय शिंदे हे 2010 साली कडेगावचे सरपंच झाले. त्या अगोदर त्यांचा वडापचा व्यवसाय होता. सरपंच झाल्यानंतर अविरतपणे 5 वर्षे कडेगावातील जनतेसाठी चौफेर विकास कामे केलीत. बऱ्याच समस्या त्यांच्या कार्यकाळात सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यात ते यशस्वी देखील झाले. नंतर कडेगाव नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर देखील ते निवडणुकीला उभे राहिले, परंतु थोडक्यात त्यांचा पराभव झाला. तरी देखील न खचता लोकांमध्ये मिसळत आपलं समाजसेवेचं व्रत चालू ठेवत शक्य ती मदत करण्याचा प्रयत्न केला. आज आपण Special गोष्टच्या माध्यमातून त्यांचा प्रवास आणि त्यांचं व्हिजन जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
औक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराचा फुलावानी घाव बिखाई, गळ्यामंदी पडल
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत निवडणुकांची घोषणा झाली आणि आपण Special गोष्टच्या माध्यमातून कडेगाव नगरपंचायतीच्या बऱ्याच गोष्टींचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच गोष्टींचे किंवा बरेच जे सेगमेंट आहेत त्याचे एपिसोड आपण करतोय. तर काही जे उमेदवार निवडणुकीत उभे आहेत तर त्यांच्यासोबत आपण संवाद साधून त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा संघर्ष आणि भविष्यातील विजन आणि त्यांच्या प्रभागाविषयी असलेल्या संकल्पना ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या एपिसोड्सच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपल्यासोबत ह्या एपिसोडमध्ये उपस्थित आहेत विजय शिंदे. त्यांची ओळख जर सांगायची झाली तर 2010 ते 15 ह्या कालावधीमध्ये, म्हणजे त्यावेळेला कडेगाव ही ग्रामपंचायत होती, त्या कालावधीमध्ये ते ह्या गावचे सरपंच म्हणून त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. त्याच्या अगोदर ते वडाप व्यावसायिक होते आणि समाजसेवा ही त्यांची चालूच होती, परंतु त्यानंतर ते राजकारणात सक्रिय झाले. 5 वर्ष सरपंच होते. त्याच्यानंतर ते मधल्या कालावधीमध्ये जरी प्रतिनिधित्व करत नसले कुठल्या वॉर्डाचं किंवा कुठल्या ठिकाणचं, तरी त्यांची सगळी सामाजिक कामंही चालूच होती.
तर आज आपण त्यांचा संपूर्ण प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच ते ज्या ठिकाणाहून म्हणजे प्रभाग क्रमांक 5चे काँग्रेस या पक्षाचे ते अधिकृत उमेदवार आहेत, त्या प्रभागाविषयी असलेल्या समस्या, भविष्यातील त्यांच्या ज्या विजन संकल्पना आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेण्याचा आज Special गोष्टच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. शिंदे सर, तुमचं मनपूर्वक स्वागत Special गोष्टमध्ये. आपण थेट सुरुवात करूया ह्या सगळ्या गोष्टींना. तुमचा नेमका राजकारणात प्रवेश कसा झाला?
राजकारणाचा प्रवेश म्हणायचं सांगायचं झालं तर अगदी कमी वयात माझा राजकारणामध्ये प्रवेश झाला. वयाच्या 23-24 वय असेल त्यावेळी मी पहिली कडेगावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली. सुरुवातीपासून साहेबांचा कार्यकर्ता, पण त्यावेळची ती निवडणूक मी वेगळ्या गटाकडून लढवली होती. परंतु एक वर्षामध्येच, एक 6 महिन्यामध्येच आदरणीय आमच्या सर्वांचे युवक नेते, आपल्या राज्याचे सहकार कृषी राज्यमंत्री माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांचा माझा संपर्क झाला आणि त्याच वेळेला मी निर्णय घेतला की आपण इथून पुढचं आयुष्य असेल किंवा राजकीय कारकीर्द करायची असेल ती कदम कुटुंबाशी एकनिष्ठ राहून करायची. मग तिथं काय मिळो न मिळो, पण कदम कुटुंबाशी एकनिष्ठ राहून कडेगावमध्ये राजकीय सामाजिक जीवनामध्ये सक्रिय राहायचं. आणि तिथून नंतरच्या काळामध्ये 2010 साली ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या आणि त्यावेळी मग मी काँग्रेस पक्षाच्या कदम फॅमिलीच्या पॅनेलच्या वतीनं त्यावेळी आमचा वार्ड क्रमांक 5 होता आणि त्यावेळी पॅनेल पद्धत होती आणि त्या पॅनेल पद्धतीच्या माध्यमातून एक त्या प्रभाग क्रमांक 5मधून उमेदवारी केली. त्यावेळी मला माननीय नामदार डॉक्टर पतंगराव, आमचे दैवत डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनशेठ दादा यांनी त्यावेळी मला उमेदवारी दिली आणि युवा मार्गदर्शक आमचे विश्वजित कदम साहेब, माननीय शांताराम बापू यांनी त्यावेळी मला मोलाचं सहकार्य केलं. आणि त्यावेळचा इतिहास सांगायचा झाला तर त्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये अगदी 10-15 मतानं माझा पराभव झाला होता, परंतु ह्या इलेक्शनमध्ये त्या वार्डातील जनतेनं मला भरभरून साथ दिली आणि त्यावेळी मी गावामध्ये सर्वोच्च मतानं त्यावेळी निवडून आलो. 5 नंबर त्यावेळी वार्ड होता आणि त्या वार्डामधून मी निवडून आलो आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. आणि त्याच वेळेला माननीय नामदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब आणि मोहनशेठ दादा यांनी मला सरपंच पदावर काम करण्याची संधी कडेगावातील तमाम जनतेच्या आशीर्वादानं, कडेगावातील ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या आशीर्वादानं मला ती संधी मिळाली आणि त्या संधीच्या माध्यमातून मी जे काय करू शकलो ती तिथून माझी पुढं खरी कारकीर्द.
किती वय होतं त्यावेळी तुम्ही सरपंच झाले त्यावेळी?
मी सरपंच झालो त्यावेळी माझं 27 किंवा 28 वय असेल.
म्हणजे अगदी कमी वयामध्ये एवढ्या मोठ्या गावचा तुम्ही सरपंच झाला.
आत्ता माझं कमी वयामध्ये, अगदी कमी वया सरपंच मालिका जरी बघितली तर 27-28 वयामध्ये सरपंच झालेला एकही व्यक्ती असेल असं मला तर वाटत नाही किंवा माझ्या माहितीनुसार नाही.
हां, एवढ्या मोठ्या गावचा सरपंच.
हां, एवढ्या मोठ्या गावचा, अगदी आज जनगणनेनुसार गाव जरी लहान असलं तरी प्रत्यक्षामध्ये कडेगाव ही मोठी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्याच आशीर्वादानं वसलेलं, म्हणजे वसलेलं पूर्वीचं गाव, परंतु वाढलेलं गाव म्हणाल तर पतंगराव कदम साहेबांच्या संकल्पनेतून.
डेव्हलप, बरोबर बरोबर.
कारण साहेब ज्यावेळी ST board member होते त्यावेळी गाव एका बाजूला आणि स्टँड एका बाजूला अशी त्यावेळी वस्तुस्थिती होती.
परिस्थिती होती.
पण ते स्टँड आज गाव तुम्ही बघितलं तर मध्यभागी आलं आहे, ST स्टँड मध्यभागी आलं आणि त्या मध्यभागी येऊन त्या परिसराचा इतका विकास झाला आणि ते जे दर कवडी मोलाचे दर नव्हते ते आज दर गगनाला भेटले.
बरं.
एवढा विकास तो झाला तो पतंगरावजी कदम साहेब यांच्यामुळे झाला.
तुम्ही 5 वर्ष सरपंच होता, म्हणजे पूर्ण टर्म तुम्ही कंप्लीट केली.
हो,
तर त्या 5 वर्षामध्ये तुम्ही सांगू शकाल अशी काय तुम्ही विकास कामे सांगाल किंवा त्या विकास कामांना पूर्ण गावाला त्याचा फायदा झाला किंवा गावाला लाभ झाला, अशी काय तुम्ही कामं सांगाल तुम्ही?
सांगू शकू भरपूर. अगदी सांगायचं झालं तर त्यावेळी काम करत असताना मला माझ्या टीमचं म्हणजे सर्व माझे उपसरपंच असतील, अविनाश जाधव असतील, परत सर्व सदस्य यांनी मोलाचं सहकार्य केलं. आणि कधी 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझा असा प्रसंग आला नाही की एखादी गोष्ट माझ्या मनाच्या विरुद्ध घडली आणि ती मी मनाच्या विरुद्ध गोष्ट घडली असा एक प्रसंग नाही. आणि गावात मला हे करायचं आहे आणि त्यावेळी मला गावानं विरोध केला आहे किंवा सदस्यांनी विरोध केला आहे असा एक प्रसंग नाही. त्यावेळी एक मर्यादा होत्या. आज नगरपंचायतीला भरपूर अगदी डॉक्टर विश्वजित कदम साहेब भरपूर फंड आणतायत आणि तो मिळतोय नगरपंचायतीला, पण त्यावेळच्या निधीला प्रमाण होतं.
निधी येतोय.
साहेबांनी देखील भरपूर फंड दिला, परंतु आत्ताच्या तुलनेत तो फंड भरपूर आणि त्यावेळी ग्रामपंचायत असल्यामुळे तो फंड कमी स्वरूपाचा होता.
बरं.
पण तो फंड मिळत असताना देखील आत्ताची जी नगरपंचायत इमारत आहे त्या इमारतीचं भूमिपूजनही माझ्या काळात झाले आणि ती इमारत पूर्ण होऊन त्या इमारतीमध्ये 2 वर्ष मी कामकाज केले. अशा पद्धतीचं एक सांगायचं झालं तर आमच्या वतीनं ते काम झालं त्यावेळी ग्रामपंचायतीच्या इमारतीचं, आत्ताची नगरपंचायत जी इमारत आहे त्या इमारतीचं बांधकाम असेल. अगदी दुसरी वाखाणण्यासारखे म्हणजे जे नवीन गाव आहे त्या नवीन गावामध्ये स्ट्रीट लाईटचा गंभीर विषय होता. स्ट्रीट लाईटच्या त्यावेळी 200 ते 250 पोल मंजूर करून आम्ही तो विकास कामं करू शकलो. आणि हे सर्व विकास कामं करत असताना साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आणि दादांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहिला. कुठेही एखाद्या ऑफिसमध्ये गेलो तर त्या ठिकाणी आम्हाला ओळख सांगावी लागली नाही, साहेबांच्या बरोबर असण्यानं ती कामं होत गेली. आणि भरपूर कामं, अगदी गावातील अंतर्गत रस्ते घ्या, रस्ते डांबरीकरण घ्या, रस्ते कॉन्क्रिटीकरण घ्या, मोहरम मार्ग डांबरीकरण असेल, मुख्य बाजारपेठ डांबरीकरण असेल, अंतर्गत गावातील तुम्ही त्या आजही बघा की गावात आल्यानंतर त्यावेळेचे रस्ते त्यावेळेचे कॉन्क्रिटीकरण भरपूर आहेत. अजून दाखवायचे म्हणले तर भरपूर काम आहेत. अगदी तदनंतर नवीन वसाहतीमध्ये तो एरिया विस्तृत स्वरूपाचा आहे, म्हणजे मोठा आहे, तिथं आम्हाला थोडंसं काम कमी करायला आम्ही पडलो नाही तर आम्हाला फंड कमी पडला.
हं.
आणि त्यावेळी तिथं अगदी भरपूर तरी देखील रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल भरपूर ठिकाणी आम्ही करू शकलो, रस्ते खडीकरण बऱ्यापैकी ठिकाणी करू शकलो, रस्ते मुर्मीकरण आम्ही करू शकलो.
बरोबर.
आणि नंतरचा सांगायचा मुद्दा की कॅनॉलवरून जाणारा ST स्टँडवरून गोविंदगिरी मंदिराकडे जाणारा कॅनॉलवरचा रस्ता एक महत्त्वाचा विषय होता की जो सागरेश्वर सुदगिरणीकडेही भविष्यात जोडला जाऊ शकतो, परंतु तो रस्ता पूर्णपणे बंद होता.
हं, हं. हं, हं, हं.
तो रस्त्याचा प्रश्न देखील पाटबंधारे विभागाची मंजुरी घेऊन साहेबांच्या माध्यमातून आम्ही तो रस्ता मुख्य रस्ता करू शकलो. अशी विधायक कामं आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करू शकलो. अगदी बंदिस्त गटारं देखील भरपूर अगदी प्रायोगिक तत्वावर त्यावेळी केलेली कामं अशी आहेत की तुम्हाला दाखवण्यासारखी कामं आहेत की त्यावेळी बंदिस्त गटर संकल्पना एक 5-6 ठिकाणी माझ्या त्या प्रभाग क्रमांक त्यावेळचा वार्ड 5 क्रमांकमध्ये करू शकलो की जिथं अगदी घरात बंदिस्त गटर योजना की काय काय ठिकाणी असं केलं आम्ही की 5 इंची पाईप, जे पाईपनं असं 5 इंची पाईप आपली PVC pipe, ती पाईप घ्यायची आणि त्या पाईपनं गटर बंदिस्त करायचं आणि जागोजागी चेंबर काढायचे.
हं, हं. हं, हं, हं.
तिथं अजूनही काही ठिकाणी अजून 10-11 वर्ष होऊन गेले तरी कसलाही प्रॉब्लेम नाही, त्या गल्लीच्या गल्ली अशी बंदिस्त आहे. असं तो बऱ्यापैकी काम करू शकलो. आणि इतर म्हणाल की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नाही, पण आमच्या पाठपुराव्याच्या, आमच्या त्यावेळच्या असणाऱ्या कार्यरत असणाऱ्या बॉडीच्या पाठपुराव्याच्या जोरावर त्यावेळी ST स्टँडची आम्ही सुरुवातीला संकल्पना मांडली.
हं, हं, हं.
जुनं स्टँड होतं, साहेबांच्या काळात झालेलं स्टँड जो होतं आणि ते स्टँडचं नवीन इमारत झाली पाहिजे असा आम्ही पाठपुरावा साहेबांच्याकडे केला होता आणि त्या स्टँडची इमारत मंजूर झाली. आणि त्यावेळची वस्तुस्थिती सांगायची झालं तर आत्ता जे ST stand आहे ते 20 फूट पुढं होतं त्यांच्या आराखड्याप्रमाणे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते आम्ही काम थांबवून ते 25 फूट मागं सरकवायला लावलं, कारण पुढं मैदान असलं पाहिजे ही आमची संकल्पना.
हं. हं, हं, हं.
ग्रामीण रुग्णालयाचा विषय सांगायचा झाला तर ग्रामीण रुग्णालयासाठी आम्ही पाठपुरावा त्यावेळी केला की कडेगावमध्ये आपलं आरोग्य केंद्र होतं आणि तिथं आपल्या कडेगाव तालुका आहे आणि कडेगाव तालुक्यामध्ये आरोग्य आपलं ग्रामीण रुग्णालय असलं पाहिजे ही संकल्पना त्यावेळी आली आणि आम्ही साहेबांच्याकडं तो मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला, दादांच्याकडे केला.
हं, हं, हं.
आणि ते विषय साहेबांनी, आणि साहेबांचा स्वभाव असा होता की कामं साहेबांना सांगणारी माणसं आवडायची आणि कामं करून घेणारी माणसं आवडायची आणि त्यामुळं तो विषय आम्ही सांगितला.
हं, हं, हं.
साहेबांनी वेळोवेळी बैठका घेऊन ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं. त्या काळामध्ये शासकीय इमारती देखील भरपूर झाल्या, तो शासकीय भाग आला, परंतु त्यासाठी पाठपुरावा करण्याचं काम आमच्या कारकिर्दीमध्ये चांगल्या पद्धतीत झालं, हे गावानं देखील बघितलं. तसेच त्यावेळी एक विशेष काम सांगण्याचं झालं तर जो आज आपला डोंगराई मंदिर ते महालक्ष्मी मंदिर असा रस्ता चौपदरीकरणाची आमची मागणी होती की स्टँड आपलं आपलं गावात शहरीकरण व्हायला लागले आणि त्याच दृष्टीनं आपला सिटी टाईप त्याला शहरीकरणाचा दिसण्यासाठी आपल्या एक गावात चौपदरीकरणाचा असावा.
हम्म, हम्म.
मग त्यामध्ये आम्ही एक संकल्पना मांडली होती सगळ्यांनी की मध्ये डिवायडर, मध्ये लाईट, दोन्ही बाजूला फुटपाथ अशा पद्धतीचा जवळजवळ साहेबांनी त्यावेळी 4 कोटी रुपये, 4 ते 4.5 कोटी रुपयाचा फंड त्यावेळी मंजूर केला आणि त्यातून ते आम्ही मोठं प्रभावी काम आम्ही करू शकलो, ते एक काम आम्ही करू शकलो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा पद्धतीनं भरपूर विधायक कामं.
म्हणजे तुमचं, मी जे विचारलं तुम्हाला की तुम्ही सरपंच असताना कामं काय केली, यादी एवढी मोठी आहे त्याच्यावरून लक्षात येतं.
अजूनही अगदी तुम्हाला संकल्पना जर सांगायची झाली तर माझ्याकडं त्यानंतर एक इलेक्शन झालं होतं आमचं, 8-9 महिन्यात बरखास्त झाली, पण त्यावेळेचा जाहीरनामा देखील अगदी आम्ही दिला होता की आम्ही काय केलं, तर त्याची यादी फार मोठी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा पद्धतीनं हो
तेच तुमचं म्हणजे कामाच्या पद्धतीबद्दल संपूर्ण गावामध्ये चर्चा होत असतात आणि आत्ताच तुम्ही सांगितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती त्या 5 वर्षांमध्ये कामं झाली, परंतु त्याच्यानंतर जी ग्रामपंचायत विसर्जित होऊन नगरपंचायत अस्तित्वात आली आणि जी पहिली निवडणूक झाली त्यात तुमचा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं की बाबा आपण 5 वर्ष काम केलं आणि काम केल्यानंतर पण आपला पराभव झाला, मग त्यानंतर मग तुम्ही काय ठरवलं आणि मग कशा पद्धतीची गेली ती 5 वर्ष?
हो हां हो बरोबर. त्या 5 वर्षामध्ये त्यावेळच्या परिस्थितीचा विचार केला तर असं होतं की साहेबांनी सांगितलं तो की तू कुठंतरी उमेदवारी कर, आणि ते एक वार्ड होता की जिथं तो वार्ड हा ॲक्च्युली माझा वार्ड नाही, पण मी त्या ठिकाणी उचलून जाऊन उमेदवारी केली होती आणि तिथं त्यांचा प्रस्तावित उमेदवार होता, तो नंतर बदलला गेला आणि तिथलं थोडंसं शेवटच्या 2-3 दिवसाचं गणित थोडंसं माझ्याकडूनही काय चुका घडल्या, म्हणजे गाफीलपणा असेल काय असेल, भरपूर चुका घडल्या आणि त्यातनं तो पराभव झाला आणि पण तो अगदी 12-14 मतामध्ये तो घडला.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि त्यामुळं काय मला ते माझं हे सलग 5वं इलेक्शन आहे, त्यामुळं मला ते यश अपयशापेक्षा आपण जनतेशी किती नाळ जोडून ठेवतोय, आपण जनतेच्या किती संपर्कात राहतोय हे महत्त्वाचं आहे.
बर. जय पराजय काय? हां, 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म,
त्याचं मला ते काय मोठं अगदी हे वाटत नाही की, पण तिथून पुढं देखील मी जोडून राहिलो, कारण गावामध्ये तुम्ही कधीही कुठेही बघा अगदी प्रत्येक ठिकाणी सहभागी असून समाजकारणामध्ये असेल, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहून असेल, किंवा तदनंतर मला इलेक्शन झाल्यानंतर एक 6 महिन्यामध्ये वर्षभरामध्ये अगदी माझ्या दृष्टीनं एक सरप्रायझिंग गिफ्ट मला डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी दिलं.
हम्म. हम्म.
ते म्हणजे असं की रयत शिक्षण संस्था अगदी आशिया खंडात मोठी असणारी संस्था आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्या संस्थेमध्ये त्यावेळी जनरल बॉडी सदस्य म्हणून मला अगदी पवार साहेबांच्यापासून माझ्यासारख्यापर्यंत अगदी 160-62 लोक आहेत, त्यामध्ये मला संधी काम करण्याची संधी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी त्यावेळी दिली.
हम्म, हम्म. काम करण्यास संधी दिली. हम्म, हम्म.
तदनंतर मी सरपंच असतानाच माननीय नामदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी आपलं ग्रामीण रुग्णालय ज्यावेळी स्थापन केलं त्यावेळी त्या ग्रामीण रुग्णालयावर आमदार प्रतिनिधी म्हणून माझी निवड केली.
हं, हं. हं.
त्या माध्यमातून ग्रामीण रुग्णालयाचे काय प्रश्न असतील लोकांचे, त्या प्रश्नाच्या माध्यमातून मी लोकांशी जोडला गेलो आहे.
हं, हं. तुम्ही सत्तेत असो अथवा नसोत, कामं करणे हाच तुमचं वैशिष्ट्य आहे आणि लोकांशी नाळ ही कायम तुम्ही आवड आहे तुमची.
नसो आणि लोकांशी जोडून राहणं हा माझा आणि मला तो आवड आहे, त्या आवड आहे. कारण माझा सुरुवातीचा वडा व्यवसायाच्या आधी घरपासून अगदी मित्रमंडळींचं आमचं अगदी मोठा ग्रुप होता आणि तो ग्रुप त्यातून मी घडलो राजकारणात.
हं. हं, हं, हं. बरं बरं. आता आपण येऊयात ह्या निवडणुकीवरती. आता तुम्ही प्रभाग क्रमांक 5 मधून उभे आहात, तर नेमक्या त्या प्रभागातल्या समस्या काय आहेत आणि कसं वाटते निवडणुकीचं वातावरण एकंदरीत तुमच्यासाठी? आता तुम्ही फिरताय सगळ्या मतदारांसाठी.
त्या पूर्वी मी सरपंच असताना ते जे आत्ता तिथले डांबरी रस्ते आहेत ते माझ्या काळात झालेले आहेत.
हं. हं, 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 हं.
तेथील RCC gutter जे असेल धर्मी गल्ली येथील ते माझ्या काळामध्ये सुरुवातीचं RCC gutter 3-3.5 लाख रुपये फंड आला होता, त्यावेळी आम्ही सुरुवात त्या ठिकाणी केली होती.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं. हं, हं. बर.
त्यावेळी ना कुठला स्वार्थ होता ना लोकांशी काम करणे जोडून.
हं, हं.
आज मी योगायोगानं त्या वार्डामध्ये आलो किंवा आमचा तो वार्ड आत्ता पडला, पण त्यावेळी तसा काही विषय नव्हता.
हं, हं.
पण त्या वार्डामध्ये बऱ्यापैकी रस्ते कॉन्क्रिटीकरण मी करू शकलो आणि तो वार्ड लहान आहे, म्हणजे त्याचा भौगोलिकदृष्ट्या तो वार्ड लहान आहे, परंतु लोकसंख्या आज त्या वार्डाची जवळजवळ म्हणजे मतदारसंख्या 575 आहे, त्यामध्ये मयत 50 आहेत, बाकीचे सगळे लोक आहेत. असं त्या वार्डामध्ये पूर्वी मी काम करू शकलो आहे. आणि त्या उमेदवारीच्या दृष्टीनं सांगायचं झालं तर भविष्यामध्ये त्या वार्डाचा आणि माझा घरच्या अगदी प्रत्येक कुटुंबाशी घरच्यासारखे संबंध आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे त्या वार्डातील जनतेचे जे काय प्रश्न असतील ते मी सोडवणारच आणि ते सोडवीन अशी त्या मतदारांना पण नक्कीच खात्री आहे.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये काय आव्हानं वाटतायत का तुम्हाला आता ह्या निवडणुकामध्ये?
त्या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास मी करू शकतो याची प्रभागातील जनतेलाही खात्री आहे आणि जनता देखील माझ्यावर उमेदवारी दिल्याबद्दल समाधानी आणि सगळ्याला विश्वासात घेऊन मी जनतेसमोर जात आहे, सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जात आहे. सगळ्यांना एक खात्री आहे की हा आपला उमेदवार हा कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करा, अवेलेबल होणार आहे. आपल्या रात्री फोन करा नाही तर सकाळी करा, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी असणार आहे, सामाजिक कामात सहभागी असणार आहे. राजकीय आपल्या नगरपंचायतीचा माझा 5 वर्षाचा लोकांनी अनुभव घेतलेला आहे, ह्या 5 मधील प्रत्येकानं अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे त्यांच्याशी मी जोडलो गेलेलो आहे. त्यामुळे ती माझी जमेची बाजू आहे की मी काम चांगलं करू शकतो ह्याची खात्री माझ्या प्रभागातील माझ्या मतदार बंधू भगिनींना आहे. आणि इतर काय सांगायचं झालं तर इतर उमेदवार असतील त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु त्यांचा संपर्क इलेक्शन आत्ता आले म्हणून संपर्क आला आहे किंवा कधीही कुणाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा त्यांचा संबंध आजपर्यंत कधी कुणाचा कसल्याही आलेला नाही. परंतु मी आज नाही तर पूर्वीपासून जवळजवळ आज माझी 40 वय आता होते जवळजवळ, तर ते जवळजवळ 17-18 वर्ष झालं मी गावातील प्रत्येक कुटुंबाशी सुखदुःखात असेल, सामाजिक कामात, समाजकारणाच्या माध्यमातून जोडला गेलेला आहे.
म्हणजे समाजकारणात, राजकारणात सक्रिय तुम्ही आहे.
आणि त्यामुळं ही जनता प्रभाग 5 मधील जनता ही मला भरभरून साथ देईल आणि त्या प्रभाग 5 मधील कुठलीही विकास कामं असतील, सामाजिक कामं असतील, ह्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही याची खात्री मी देतो.
त्याच प्रश्नाकडे आता आपण येतोय की प्रभाग क्रमांक 5 मधल्या तुमच्या भविष्यातील विजन काय किंवा तिथली संकल्पना काय आहेत?
प्रभाग 5 मधील विजन सांगायचं झालं तर ह्या अगोदर आमच्या काँग्रेस पक्षाची सत्ता नगरपंचायतीवर होती. त्यावेळी आमच्या प्रभागातील आमच्याच एक भगिनी संगीता राऊत त्या या ठिकाणाहून निवडून आल्या होत्या. त्यांना नगराध्यक्ष पदाची संधी देखील काँग्रेस पक्षाच्या कदम फॅमिलीच्या माध्यमातून मिळाली होती आणि त्यांनी देखील कमी कालावधीमध्ये असेल किंवा त्यांच्या कार्यकालामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांच्या कार्यकालामध्ये देखील वार्डमध्ये पेविंग ब्लॉक असतील, RCC gutter असतील किंवा हायमास्ट लॅम्प असतील, ही कामं त्यांनी चांगल्या पद्धतीने करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांच्या बाबतीत ही गावातील वा प्रभागातील लोक समाधानी आहे. आणि इथून पुढं जी प्रभागातील प्रलंबित कामं असतील की बंदिस्त गटार, एक माझी संकल्पना आहे की टोटल वार्ड माझा हा बंदिस्त असला पाहिजे, बंदिस्त गटार असलं पाहिजे. दुसरं की प्रभागातील रस्ते हे पूर्णपणे कॉन्क्रीटचे असले पाहिजे आणि ते टिकाऊ असले पाहिजे आणि त्या वार्डमधील स्वच्छता ही चांगल्या पद्धतीची राहिली पाहिजे. त्याच दृष्टीने मी कायम प्रयत्नशील राहणार आहे. त्या वार्डमध्ये जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी चांगली शोभेची झाडे लावण्याची माझी संकल्पना आहे. तसेच स्ट्रीट लाईटचा विषय असेल तर रात्रीच्या वेळी अगदी चांगल्या पद्धतीचा आपला वार्ड शहरीकरण वाटला पाहिजे अशा पद्धतीची लाईटचा विषय हा हाताळण्याची माझा मानस आहे. आणि तसंच सांगायचं झालं तर पाणी पुरवठ्याचा विषय तर ते माझ्या प्रभागासाठी 2 वेळ अगदी 2-2 तास चांगल्या पद्धतीचं पिण्याचं पाणी असेल, खर्चाचं पाणी असेल, कसं देता येईल ह्यासाठी माझा विशेष करून प्रयत्न असणार आहे. तर माझ्या प्रभागातील कुठल्याही माता भगिनींना कुठेही कळशी घेऊन पाणी आणायला जावं लागणार नाही ह्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे.
प्रयत्नशील असं.
शिवाय आमच्या प्रभागाला लागूनच दत्त मंदिराचा परिसर असेल, कोतमाई वड्याचा परिसर असेल, आज तिथं बालोद्यान नगरपंचायतीनं केलं. त्या बालोद्यानचा आता थोडंसं मध्ये पुराच्या पाण्यानं असेल, कशानं असेल, थोडंसं जरा ओढ्याकडेला असल्यामुळं ह्यांनी प्रयत्न चांगले केले, परंतु तिथं संरक्षण भिंत नसल्यामुळं किंवा काय ते बालोद्यान विकसित करण्याचं काम, अगदी त्या बालोद्यान विकसित करण्यामध्ये ओढ्याच्या पात्राच्या बाजूनं संरक्षण भिंत बाजून सपाटीकरण करून तो भाग ज्यादा विस्तारित कसा करता येईल आणि त्या बालोद्यानाला चारी बाजूनं संरक्षण भिंत करून वॉल कंपाऊंड करून आतमध्ये गार्डन करून मग एका बाजूला पार्किंगची व्यवस्था, असं एक माझं चांगलं पद्धतीचं विजन आहे, स्वप्न आहे की तिथं आपल्या प्रभागामध्ये एक होऊ शकतं, प्रभागाला संलग्न होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
ते एक माझं स्वप्न आहे, ते मी चांगल्या पद्धतीने त्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. तर माझ्या प्रभागामध्ये संलग्न कोतमाई वडा आहे.
हं.
त्या वड्यामध्ये, वड्याच्या परिसरामध्ये दुर्गंधी होऊ नये किंवा अस्वच्छता होऊ नये यासाठी मी विशेष प्रयत्नशील असणार आहे. आणि ती होऊ नये त्यासाठी संरक्षण भिंत असेल, ओढ्याचं पात्र दोन्ही बाजूनं बंदिस्त करणं असेल किंवा ओढा स्वच्छ ठेवण्यासाठी जे काय करता येतील ते सर्व प्रयत्न करून अगदी कराड रस्त्यापासून ते अगदी खाली दत्त मंदिराच्या खालीपर्यंत आमचा एक जुना केटीवीर आहे तिथपर्यंत अगदी त्या वड्याचं पात्र कशा पद्धतीनं सुशोभित ठेवता येईल त्यासाठी विशेष प्रयत्नशील असणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि दुसरं एक सांगायचं झालं तर आपली ग्रामपंचायत नगरपंचायतीत समाविष्ट झालेपासून आपला आणि पंचायत समितीचा जिल्हा परिषदेचा काही अर्थार्थी संबंध राहिलेला नाही.
हं, हं, हं. हं.
तर हा माझा भाग आहे तो बऱ्यापैकी शेतीशी संबंधित असणार आहे.
हं, हं.
तर माझा ह्या वार्डासाठी नाही तर गावासाठी एक विजन असणार आहे की कृषी विभाग आपल्या नगरपंचायतमध्ये असणं आवश्यक आहे. त्या नगरपंचायतीच्या कृषी विभागा माध्यमातून पंचायत समितीमधून पूर्वी कुट्टा मशीन असतील, वेगवेगळे शेतीचे अवजारे, भरपूर गोष्टी करता येत होत्या, पण ते आत्ता सध्या त्या सुविधा आपल्या बंद झाल्यात.
शेतीचे अवजारं जे सगळे. हं, हं. हं. येत होती, बरोबर. बरोबर, बरोबर.
त्या सुविधा गावातील सर्व शेतकरी वर्गाला, रोजंदारी काम करणारे बरेच शेतकरी वर्ग आहेत, त्यांना ती अवजार असतील, खुरपे असतील, खुरपेपासून सुरुवात होते ती भरपूर अवजार आहेत, ती कशी कमी दरामध्ये सवलतीच्या दरामध्ये मिळतील आणि तो विभाग कसा नगरपंचायतीमध्ये सुरू राहील, करता येईल, ह्यासाठी मी विशेष प्रयत्नशील असणार आहे.
हं, हं. हं, हं.